हॅलो.
माइक लगा के आता हूँ.
न्यायालयाने निर्णय दिला आहे की यामध्ये जे सँक्शन होतं त्या मुद्द्यावरही ट्रायल विशिएट झालेली आहे. दुसरं, मेरिट्सवरही न्यायालयाने निर्णय दिला आहे की जे इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स आहे ते कायद्याप्रमाणे सिद्ध झालं नाही आहे. दुसरं, साईबाबाच्या घरी जी जप्ती झाली, सीजर झालं, ते सिद्ध झालं नाही नीट. मग बाकी आरोपींकडूनही जो मुद्देमाल वगैरे जो का मिळाला ते कायद्याप्रमाणे सिद्ध झालं नाही. या कारणामुळे सगळ्या आरोपींना त्यांनी निर्दोष सुटका केलेली आहे.
सर, याच्यापूर्वी पण एकदा न्यायालयामध्ये असाच निर्णय झाला होता. आपण सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले होते, फेरसुनावणीचे निर्देश दिले होते आणि परत त्याच परिस्थितीमध्ये सगळं संपूर्ण प्रकरण आलं.
या आधी जे निर्णय झाला होता तो मुख्यतः सँक्शनच्या आधारावर होता, मेरिटवर त्याच्यामध्ये काही उल्लेख नव्हता. आणि यावेळेस जेव्हा सुप्रीम कोर्टाने आपल्याकडे हायकोर्टाला पाठवलं त्यामध्ये सँक्शन आणि इतर जे मुद्दे आहे मेरिटवर त्या सगळ्यांवर निर्णय द्यायला त्यांनी निर्देश दिले होते.
सर, आजच्या निर्णयानंतर सरकारी पक्ष या संदर्भात काय पुढचं म्हणजे लीगल पाऊल उचलणार आहे?
आम्ही त्याच वेळेस जेव्हा जजमेंट प्रोनाऊन्स झालं, माननीय कोर्टाला आम्ही स्टेची मागणी केली, परंतु कोर्टाने आम्हाला निर्देश दिले की तुम्ही लेखी अर्ज करा, तर ते आम्ही लेखी अर्ज करणार आहोत आणि त्यानंतर जजमेंटची कॉपी भेटल्यावर मग पुढचा निर्णय शासन घेईल त्याच्यात.
म्हणजे स्थगितीसाठी आज इथेच प्रयत्न राहणार आहे.
इथे प्रयत्न करतोय आम्ही.